ऍक्च्युली मित्रांनो, विषय काय झालाय माहिती आहे का? लगा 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 सासरू पाटील लगा आज काय तर काय खायला लागलं पीस पीस निवडून काय माहित.
सीताफळ खातोय, सीताफळ.
औ.
सीताफळ खातोय.
सीताफळ खात्यात बघा अण्णा. लेकीन सीताफळ वाय किती वेळा आणली ती काय त्याच्या आईला सुट्टीच देणार लेक. ऍक्च्युली विषय लय जबरदस्त झालाय. माझ्यासाठी पण जबरदस्त आणलेलं मोठं. बस खाली सोलून दे.
छान दिसताय. बांधू द्या मला बाजरी.
मग मग नाही मी खात. कशाला आणलं इथं?
बाजरी बांधू द्या.
मग राहू दे.
सारखं बाजरी सोडून हात घालू नका रे, एकदाच काढा पिकली असली.
सारखं लागा तुम्ही हे करू नका.
त्याला सारखं हात काढले की.
ह्याला कशाला खा ताट बीट दे जरा, कशाला खायचं हे?
तोंडात खायचं, तोंडात.
आणि काय तर बापाला दिली वाटी, मला काय देते? मित्रांनो, सीताफळ कसं आहे सांगा बरं का. आपल्या चुलतीने दिली ती, चुलती या घरची आहे ती. या खायला सगळी जण तुम्ही पिन आले बरं का. ऍक्च्युली मित्रांनो, सीताफळ खाऊन झालं मस्तपैकी, पण टेन्शन आलं याला पाणी नाही या. हे जर लय टेन्शन आलं या, कसलं सुद्धा पाणी नाही या. फक्त ती माणसाने हे करून टाकलं या. काय म्हणती ती, सांडून टाकलं या. आता काय तर जुगाड करावं लागतंय मित्रांनो, त्याशिवाय पाण्याचं नियोजन लागत नाही. कसं काय म्हणा, पर थोडंफार तर आयडिया लावलो होतो मित्रांनो. काय तर आयडिया केल्याशिवाय पाण्याची नियोजन लागत नाही. बिचारीनं फेकून दिलं पाणी, काय करायचं? बोलाव चालाव तर टेन्शन. अण्णा, ए अण्णा, चला काय तर जुगाड करू.
बोला.
मित्रांनो, बघा ही अब्दून अब्दून तुम्हाला सांगतो, ही बारकी मोटर टाकली. ए थांब थांब, ए थांब ना, थांब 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 जरा थांब, चालू करू नको लगेच. हो का, चालू करा पुन्हा. हो का, आता मित्रांनो इथं मोटर जुळली बघा, ही बारकी घराची. हो का, चालू होते. हो का, झाली चालू बघा, झाली चालू बघा. हो का, हलते हलताय पुन्हा, हलताय जरा, हलताय. त्याचं पिन हलव जरा, पिन हलव. हा झाली, बंद झाली. हा चालू झाली.
वायर कशी हलती काही बटन नुसतं बंद केलेलं आहे.
काय वायर हलती तर कोणा ठाव
वायर हलतच नाही नी. बटन नुसतं चालू करायचं, वायर हलवाय गेले.
तिथनं Button button button
अगं वायर दाब जरा आणि बटन चालू कर, मग ऐकतो.
बटन पण मा बटन दापून माग अशी करते.
मित्रांनो, सांगाडा कसा केलाय बघा पाण्यासाठी. झालं झालं, बंद झालं. बघा, ही आपला बोर आहे आणि पलीकडे बघा ही घराची मोटर आहे, म्हणजे घरावर पाणी मारायला आणलेली मोटर आहे बारकी अर्धा HP ची. मग ती ही पाईप डायरेक्ट आम्ही बोरमध्ये टाकली. पलीकडे साईड न इथनं जरा क्लिप खुलली बघा इथनं, आणि इथनं टिबकची नळी ह्याला जोडून फुटबॉल पिन जास्त नाही चालू झाली, बंद होते. फुटबॉल पिन जास्त नव्हता, टिबकची नळी बांधली त्याला पुढं आणि आज सुलले चांगली जवळजवळ 20-25 फूट खाली आणि पाण्याचं चालू केलंय बघा. बघा इथे एक बॅलर भरलाय आम्ही, बघा ही बॅलर एक भरलाय. आता काय करायचं, आणि आता अण्णाने ही दुसरा मोकळा करून आणलाय. बघा ही बॅलर
ती वापरायला
थोडं धुये अण्णा ह्याला जरा बॅलर जरा घाण झाला या. झाली झाली. पाणी कसं काही ना का निघलं पाणी,
आणि गेलं असं.
का धरलंच नाही पाणी. हॅलो का
हा, जरा हलवावं लागेल.
थोडं हलवा बरं तिथं. थांबा थांबा, या लागलं या लागलं या लागलं, राहू दे राहू दे, हळूहळू येतं या.
येते हळूहळू येते थोडं.
आलं बघा मित्रांनो पाणी
येते समोर.
थोडं. हो का पाणी दावतो मित्रांनो तुम्हाला. हो का एवढं पाणी येतंय बोरमधनं अर्धा HP न. परत सिंगल पीस कशी तर आयडिया लढवली मी अण्णांना, तेव्हा ही झालंय बघा मित्रांनो. थोडं अण्णा ह्यात पडलं ना बॅलर चांगला धुया जरा शेवाळलं या
कसं घासावं लागेल मला शेवाळ निघत.
कात्याने करू घे.
आणा म्हणा या म्हणा.
ए या पुन्हा इकडे. ही बॅलर स्वच्छ भरलाय, प्यायला पिन भरलं या. पाणी नाही काय बॅलर धुया लागतोय कात्यानं जरा, कात्यानं जरा बॅलर हे करा.
बॅरेल धुवावं लागतो ह्यो. काय तुझं उपयोग नाही.
ओलं गार झालंय तुम्हाला सांगतो.
तुझं ते सांगितलं की इकडे तिकडे काय नाही.
अहो कशाची ती पूजा आहे, फिरतीये नुसती,
काय मग पाच कामाच्या बाबतीत कामच करत नाही पाहिजे.
काम करत नाही मुद्दाम, ती नुसती माणसाकडे बघत बसतीये.
करायचं म्हणजे करायचं नाही म्हणजे मनात आणलं.
लहर फिरछर फिरवाय हो. केबल आणली बघा घरापासून आम्ही जोडून बघा सिंगल पेज. पर कसं तर ह्याला डोकेलिटी असली का माणूस पोटानं उपाशी मरत नाही, पाण्यानं मरत नाही, पर डोकं काय तर लावा लागतंय. इथं ही घराची मोटर होती आपल्या घरा शिल्लक, मी आयडिया केली डायरेक्ट बोरमध्येच टाकली. आधीच ती फुटलं होतं तिथलं, मग ती नवीन टाकलं, काढलं, तिथं गाठलं, पुन्हा अजून ती सरकवलं थोडं साईडला आणि हे केलं बघा. पाणी पण स्वच्छ येतंय हॉलमधलं आपल्या, रोज आपण ह्याच हॉलमधलं पाणी पितोया. बघा हळूहळू थेंबे थेंबे जरा तळ साचल, पर अडचण आपण निघेल का ना सांगा. आता 4-5 दिवस झालं काय तर घोटाळा आहे मेन लाईटीचा, त्यामुळं पाण्याची जरा अडचण. अगं ये की बॅलर धुयाला घासाय काय तर आण.
बस झालं एवढं पाणी.
नळीला दुमडू नका, लोडवर येतोय.
काय दुमडलीच नाही नळी दुमडली.
असं मोटर चालू पण चालू, वायर हलते काय त्याचं?
आता इकडे तो बघ. नसली पण असंच चालते पाणी, हवा धरते.
आणि इथं मोटर चालू बंद व्हायला पाहिजे.
लाभरामध्ये हे व्हायला.
मोटर त्याला हात केला.
नाही.
काढा बाजूला.
इथं ठेव आणा होता बुद्धी.
हा हांडा ठेव साईडला, भरते हांड्यात होता.
हे मोबाईल.
कोणत्या वेळेला दोस्त?
पूनम लागले बघा बॅलर ह्याला इकडं. जरा चांगला एवढं पाणी येतंय कसं तर आम्ही आपदोन एवढं एवढं काय म्हणा ना, पण एवढ्या का म्हणा, पण आपलं दोन चार टप्प्यात आपलं भरतोया एकदम. त्यात मोटर, कारण खालनं वसायचं आहे, त्यामुळे लय लोड देऊन चालत नाही हो. आता हिथनं तळ्याला जायचं म्हणलं का तळ पिन लांब आहे, धुयाला ही गेल्याला अडचण चांगला आहे हो. पण दोन बिचारीने हिथं धुतलं, राहिलेल्या पाण्यात घाण करून टाकली. असला धिंगाणा केलाय सकाळ, काय सांगायचं या. आमचं दुःख मला माझी मला माहित आहे की कसं आम्ही करतोय. हांडा भरतोय लगेच. प्यायला टिपका सुद्धा राहिला नव्हता प्यायला. पण तुम्हाला सांगतो कसं का म्हणे ना, आपलं मोटर बंद पडते अण्णा हो. मग काय?
तो
हा?
मी जातो तिकडे.
जावा जावा, पळत जावा, पळत जावा, पळत जावा, मोटर जळल. एकदम फास्ट जावा. अहो लाईटच वरनं मेन सगळे हाला लागली. मोटर बटन बंद कर मा. हा चालायला लागले आता, चालायला लागले.
काय म्हणतोय?
वरनं लाईटच लाईट असला फळ आहे मित्रांनो. चालू आहे बघा हे आता आमचं, तुम्हाला सांगतो असं थेंबे थेंबे का तळे साचे ना, बरं भराय चालू आहे. चालू आहे आता, चालू द्या.
बघून येऊ द्या एकदा बघा.
चालू द्या, चालू द्या आता, चालू द्या. तसंच थांबा तुम्ही, तसंच थांबा. बघितला मित्रांनो कशी पाण्यासाठी आमची वनवन आहे, पावसाळ्यात पाण्यासाठी वनवन आहे. आणि बिचारीन तुम्हाला सांगतो होतं ते पाणी सगळं नासून टाकलं धुण्याला, आणि धुण्याला तळ गच्च भरले तर तिला बंद झाली, बंद झाली, बंद करा, बंद करा. आणि ती नीट चांगलं ही करा जरा, हलतंय काय तर बंद करा. मित्रांनो बघतो काय झालंय काय नाही.